गावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अगदी 9 वर्षाची असताना ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं. हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो काही साधा सुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळात बाईच्या जातीना कसं, आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण यावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षण हा एकच ध्यास खोदून ज्योतिरावांच्या मनामध्ये होता. एक दिवस ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करीत असताना फरांड नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाला, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because woman is educated, all house is educated. पण तुम्ही लोक वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad Mister Phule, so bad. झालं, आले की ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा रकार उकार विलांटी बे एक बे बे दुनी चार हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. त्यातच 1 जानेवारी, होय शनिवारी 1 जानेवारी पुणे येथील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा काढली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेफाळासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात तर नाव होईल. पण समाजाची लोक मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून त्यांची कल्लोकही सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाचा विचार कोणता धर्म दिसतो हो? एवढा तकलादी असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, अंगावर चिखल फेकलं मी सहन केलं, शेण मारलं तरी सहन केलं, थुंकलं तरी सहन केलं, पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. त्यातच एक घंटींगड माझ्या समोर येऊन मला म्हणतो, ए सावडे, कुठे निघाली? आधी आमच्या पोरी बाडींना शिकवणं बंद कर. तुला तुझं अब्रू प्यारा आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही ज्योतिरावांच्या पत्नी आहोत. ते एक घेतली आणि सनसनीत त्याला लावत त्याच वेळी सुनावलं, आता माझ्या पुढे आलाय तुझं थोबाडं फुटलं, पुन्हा आलास तर तुझ्या रक्तानं धरती राहून. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच यात बळी पडत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिने सती जायचं, केश ओपन करून तिने बोडगी व्हायचं. म्हणून आम्ही एक काम केलं, आम्ही सतीबंदी कायदा सुरू केला. त्यातच आम्ही एका विधवा स्त्रीचा, काशीबाईच्या हिच्या मुलाला म्हणजे यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरु तुरु चालण्यानं आमचं अंग कसं भरून जायचं, त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. त्यातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली होती, लोक जागच्या जागी धडाधड मरून पडत होते. त्याच वेळी यशवंताला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतानं हॉस्पिटलही उभारलं आणि सर्व रुग्णांचा उपचार करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य. एक दिवस तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण आम्ही मुळात जगलो ते समाजासाठीच ना, तर यासाठी मला पत्करावं लागलं. मरणा, तुझं स्वागत आहे. मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माई झाली. आणि बघता बघता आमच्या 18 शाळा व केशव प्रथा व केश ओपन प्रथा व सतीबंदी या प्रथांवर आम्ही मात केली. कारण आनंद होता तो आया बाया शिकण्यांचा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गती विना शूद्र खचले. आणि एवढे सर्व अनर्थ फक्त एका अविद्येने केले. म्हणून मुलीला जगवा, शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा बनतो. काय? एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा बनतो, पण एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराला शहाणी बनवते. म्हणून मुलीला शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.